इचलकरंजी शहरासाठी मंजूर झालेल्या सुळकूड योजनेच्या अंमलबजावणीसाठी 5 महिने सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत, परंतु या कामात खासदार आणि आमदार हे निष्क्रिय ठरलेत. 10 जानेवारीपर्यंत योजना संदर्भात निर्णय न झाल्यास लोकप्रतिनिधींना वगळून पुढील आंदोलन केलं जाईल, असा इशारा इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या वतीने प्रताप होगाडे आणि मदन कारंडे यांनी दिलाय. त्याचबरोबर 1 जानेवारीपासून जे मंत्री इचलकरंजी शहरात येतील त्यांच्यासमोर काळे झेंडे दाखवत निदर्शनं करण्यात येणार असल्याचंही ते म्हणाले. इचलकरंजी शहरासाठी अमृत 2 मधून राज्य शासनाने सुळकुड उद्धव दूधगंगा योजना जाहीर केली आहे, परंतु कागल तालुक्यासह नदीकाठावरील ग्रामस्थांमधून तीव्र विरोध होतोय. तर इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या माध्यमातून योजनेच्या अंमलबजावणीसाठी आंदोलन केली जात आहेत, परंतु लोकप्रतिनिधींच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन कोणतेही वाद उद्भवणे योग्य नाही. या भूमिकेतून 23 ऑगस्टचा मोर्चा स्थगित करण्यात आला. शासनाने आयोजित केलेली 11 सप्टेंबरची बैठक रद्द झाली. त्यानंतर आज अखेर काहीच हालचाल झालेली नाही व कोणी प्रयत्न केल्याचंही दिसत नाही. या सर्व कालावधीत शहरातील 4 लाख जनतेच्या हिताच्या व जिव्हाळ्याच्या पाणी प्रश्नावरील लोकप्रतिनिधींची उदासीनता ही हेतू पुरस्पर व अन्य कारणांसाठीच आहे, हे आता स्पष्ट झालंय. त्यामुळेच आता केवळ जनतेचे हित आणि जनतेच्या बळावर न कराल तर लोकप्रतिनिधींशिवाय अशी भूमिका घेण्यात आली आहे, असेही होगाडे व कारंडे यांनी सांगितलंय. पत्रकार परिषदेत सयाजी चव्हाण, विकास चौगुले, अभिजित पटवा, कॉम्रेड सदा मलाबादे, रीटा रॉड्रिग्यूस, सुषमा साळुंखे, सुनील बारवाडे, प्रताप पाटील, जावीद मोमीन उपस्थित होते.